तर हे बघा, हा मी तोडलेला आहे. ही चुट्टी पाका कशी निघते, जसं आपल्याला ऊसाची चुट्टी निघते मोठी, तशी याची चुट्टी पण निघत असते. हे बघा, एकदम फास्ट मध्ये हा कट होत असतो असा. हे बघा कसं तुटतोय, बघा चुट्टी कशी निघते याची. जसं आपला शहाऐंशी झिरो बत्तीस ऊस आहे तसेच प्रकारची चुट्टी निघत असते मित्रांनो. असा एकदम सॉफ्ट एकदम ठिसूळ असा चारा आहे. हे बघू शकता तुम्ही इथं. ही बुडाची बाजू आहे मित्रांनो, मी तुम्हाला ही शेंड्याची बाजू दाखवत नाही. आणि हा खायला पण अत्यंत गोड आहे मित्रांनो. जसं आपला शहाऐंशी झिरो बत्तीस ऊस असतो त्याच टाईप मध्ये हा फक्त संकर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, SWASTIK DAIRY FARM AND SEEDS मध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला या ठिकाणी जो चारा माझ्या पाठीमागे दिसत आहे तर हा आहे शहाऐंशी झिरो बत्तीस ऊस क्रॉस नेपियर. तर या चाऱ्याची तुम्ही या ठिकाणी उंची बघू शकता. आता या चाऱ्याचा विशेष गुणधर्म असा आहे मित्रांनो, तर याचा जो संकर आहे तो शहाऐंशी झिरो बत्तीस जो आपला लाल ऊस आहे त्याच्यामध्ये संकरित केलेला आहे मित्रांनो. तर तुम्ही या ठिकाणी तुम्हाला मी याची पूर्ण माहिती या ठिकाणी आज व्हिडिओमध्ये देणार आहेत. तर हे बघा तुम्ही, हा प्लॉट दिसतोय तुम्हाला एकदम हिरवागार एकदम लुसलुशीत असा प्लॉट आहे. याला कुठल्याही प्रकारचा काटा किंवा कूस ही अजिबात पण येत नाही मित्रांनो. बघू शकता तुम्ही, कुठल्याही प्रकारचा काटा किंवा लस ही त्याला अजिबात पण नाही. या चाऱ्याची उंची जी आता इथं तुम्हाला दिसती तर ही साधारणतः एक नऊ दहा फुटापर्यंत आहे. तर या चाऱ्याची जी पहिली कापणी आहे मित्रांनो तिला साधारणतः तीन साडेतीन महिने लागतात. नंतरची कापणी जी आहे ती दोन ते अडीच महिने मिळते, काही काही ठिकाणी तीन महिने पण लागू शकतात. तर चाऱ्याचं जी कापणीचा विषय आहे तो आपलं खाद्य कसं आहे, आपली जमीन कशी आहे, आपलं पाणी कसं आहे याच्यावरती पण डिपेंड असतं. त्याच्यामुळे थोडंफार मागं पुढे पण देऊ शकतं. तर तुम्हाला मी या चाऱ्याची एक कांदा कट करून तुम्हाला मी दाखवतो की चाऱ्याचा सॉफ्टपणा कसा आहे, ठिसूळपणा किती आहे. तर हे बघा, तर मी याची एक कांडी काढलेली आहे पूर्ण, एक जे ताट आहे तुम्ही या ठिकाणी याची उंची पण बघू शकता. हे बघा, तर याचं मी पूर्ण पाचट जे आहे ते काढून घेतलेलं आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता याचं जे कांदा आहे ते जो आपला शहाऐंशी झिरो बत्तीस ऊस आहे मित्रांनो सेम त्यासारखं दिसत आहे. आणि जसं आपला ऊस आहे याला जसं केल बोरॉन कमी पडल्यानंतर जी चीर पडते मित्रांनो, तर ही चीर पण तुम्ही बघू शकता, याला चीर पडलेली आहे. याला अशी बऱ्याचशा ठिकाणी चीर कमी पडलेली आहे, म्हणजे बोरॉन डिफिशियन्सी जी आहे ते पण याच्यामध्ये दाखवत असतं. तर आता तुम्हाला मी हा चारा किती ठिसूळ आहे हे दाखवतो. तर हे बघा, हा मी तोडलेला आहे. ही चुट्टी पाका कशी निघते, जसं आपल्याला ऊसाची चुट्टी निघते मोठी तशी याची चुट्टी पण निघत असते. हे बघा, एकदम फास्ट मध्ये हा कट होत असतो असा. हे बघा कसं तुटतोय, बघा चुट्टी कशी निघते याची. जसं आपला शहाऐंशी झिरो बत्तीस ऊस आहे तसेच प्रकारची चुट्टी निघत असते मित्रांनो. असा एकदम सॉफ्ट एकदम ठिसूळ असा चारा आहे. हे बघू शकता तुम्ही इथं. ही बुडाची बाजू आहे मित्रांनो, मी तुम्हाला ही शेंड्याची बाजू दाखवत नाही. आणि हा खायला पण अत्यंत गोड आहे मित्रांनो. जसं आपला शहाऐंशी झिरो बत्तीस ऊस असतो त्याच टाईप मध्ये हा फक्त संकरित आहे, तो ऊस नाही, त्याच्यामुळे थोडासा गोडवा जो आहे ते ऊसापेक्षा कमी आहे, पण गुणधर्म एकदम सेम आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता प्लॉट एकदम उंची वगैरे वाढलेली आहे. तुमच्या जनावरांसाठी, तुमच्या गाई म्हशींसाठी हा चारा एकदम व्यवस्थित आहे.
त्याची उंची वगैरे जर तुम्ही बघितली तर बघू शकता, कुठल्याही प्रकारचा काटा किंवा कूस याला अजिबात पण येत नाही. उंची पण चांगली आहे. आता या ठिकाणी तुम्ही या चाऱ्याला बघू शकता, वरपासून तर खालीपर्यंत पूर्ण हिरवागार पाला आहे. खाली थोडंसं पाचट म्हणजे सुरुवात व्हायला लागली आहे, कारण त्याचा कटिंगचा पिरियड जो आहे तो झालेला आहे. पण आपले जे प्लॉट आहे मित्रांनो, हे बेण्याचे प्लॉट आहे, त्याच्यामुळे याच्यावर खाली पाचट होणं, निबर करणं हे आपल्याला महत्वाचं आहे. जर तुम्हाला या चाऱ्याचं बियाणं पाहिजे असेल, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये आपण याचं बियाणं एस टी पार्सल, कुरिअर तसेच ट्रान्सपोर्टने संपूर्ण भारतामध्ये पाठवत असतो. जर तुम्हाला याचं काही बियाणं वगैरे पाहिजे असेल तर स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.